Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अतुल कुलकर्णी साहेब, एस पी सोलापूर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करून विषमुक्त अन्न निर्मिती करावी आणि शेतीचा उत्पादन खर्च कमी करावा आणि महिलांना त्यांच्या संरक्षणासाठी कायद्यातील तरतुदीबाबत मार्गदर्शन केलं. गावात दारूबंदी करणं, रस्ते बांध यासाठी होणारे भांडणं, गावातले तंटे हे रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं आश्वासन दिलं. शेतकऱ्यांनी विषमुक्त शेती करावी, स्वतःसोबत इतरांनी देखील आहारात विषमुक्त अन्नाचा वापर करावा असं श्री गोरक्षनाथ भांगे सर म्हणाले. सोमनाथ लामगुडे साहेब, डीसीओ मविम यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना आर्थिक विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना, बचत गट, आर्थिक पुरवठा, विविध शासकीय योजनांची सांगड, नियमित आरोग्य तपासणी, पोषण परसबाग, स्वच्छता व्यवसाय आणि आर्थिक साक्षरतेचं महत्त्व पटवून देत नवतेजस्विनी प्रकल्प अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेस विशेष सहकार्य श्री गोपाळ साखरे, पोलीस हवालदार प्रशांत गायकवाड, तालुका संनियंत्रण मूल्यमापन अधिकारी योगेश बोडके, तालुका उपजीविका सल्लागार यांचे सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन योगेश सिरसट यांनी केलं. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, संकेत देवळेकर डीवायएसपी, सोमनाथ लामगोडे, जिल्हा समन्वयक अधिकारी गोरक्षनाथ भांगे, जिल्हा उपजीविका व्यवस्थापक धाराशिव हेमंत शेंडगे, पोलीस निरीक्षक मोहोळ police station Prakash Pawar, C E O Pawar agro inventive solutions private limited Jalgaon Vidyasagar Koli, कृषी शास्त्रज्ञ मुरड्यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कार्यशाळा पार पडली.